तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. मुग झाला कागद आपला काढून मुगावरचा. आज चांगला वाळल. अजून एकदा त्याला असं वरखाली वरखाली केलं ना, वरखाली म्हणजे मुगाची खालची बाजू अशी वर करायची, चांगला हडकल चांगला. आज ऊन पण चांगलं पडलंय, सूर्यदेवाने चांगलं दर्शन दिलंय आज. आता ही तूर लागली बघा चांगली सुधारायला, मुग निघल्यापासून अशी पिंजरायला लागली, नाहीतर पहिली एक शिवडी होती, आता पसरायला लागली. ही रान चांगलं आहे, म्हणजे हे रान इतकं भारी आहे ना, ताकदवान रान आहे, तर त्या तुरीपेक्षा ही तुरी परत चांगल्या येणार. आता आंघोळ ही करू घरी जाऊन, गाई बांधू आणि मग परत मुगाकडे येऊ आपण खालवर करायला. सकाळ सकाळची वेळ आहे, पेरूची फुलं अशी उमलून आली ती सकाळ सकाळ. मी चाललोय वर आता, पाणी भरायचं आहे आपल्याला, पाणी भरायचं आहे. रात्री पावसामुळं वाऱ्या कावदानामुळं रात्री पाण्याची लाईट नव्हती, सिंगल फेजच होती. आता एक तासभर पाण्याची लाईट सोडली आहे वरनं, म्हणलं पाणी भरून घ्यावं. काल आपण भॉट झाकून घेतलं ते बरं झालं, नाही तर खत वाहून गेला असता सगळा. रातकिडा अजून ओरडते ते, रात्री पाऊस झाल्यामुळं बेडकं अजून ओरडते ते. हे ऐकून बेडकाचा आवाज येतोय.
तसलं मोठं पक्षी आला एक, लय लांब आहे, दिसत नाही. तुरी शांत झाल्या आपल्या, तान्याजल्या होत्या. पाऊस चांगला झाला, ते एकदम शांत झाले. आता वाढ होईल चांगली. काल आपण ह्याच्यात रोटावेटर मारलेला आहे, ती एक बरं झालं, गवत मेलं, नाहीतर अजून चार आठ दिवस वापस झालाच नसता आणि गवत परत मोठं झालं असतं. तसं दिवस उगवायच्या आधीच येऊन मी आपल्या मुगावरचा कागद काढलेला आहे, कारण की घामे अजून जातं ना आतमधनं. आता एकदा आज ह्याला खालवर करावं लागेल. खालवर म्हणजे थोडंसं खालची बाजू वर, वरची बाजू खाली, म्हणजे वाळेल चांगला. कागद काढून ठेवला आहे मी. नशीब काल वाऱ्यानं कागद उडाला नाही. काय बऱ्यापैकी काय असेल ते असेल. आता सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नसते ते. आता ह्यातलं मूग निघलाय म्हणल्यावर ह्या तुरी पण आता चांगल्या जोमदार केल्या. नाही कुठं काय झालं, चांगला आहे. तुरी पसरायला लागल्या, नाहीतर एक शेवडी होती तूर, आता पसरायला लागली तूर जरा. एक पंधरा दिवसात तूर ही एक नंबर होणार आहे. मोटर चालू करू आता. भरलं का काय पाणी? बरं, गायींना असेल पाणी.
हाय बाबा, त्यात ती नाही नाही हिच्यामुळं मला पाहिजे तिकडं ती पिती आडवी कसं नाही का उचलता उचलत नाही.
हम्म, राहू दे, मी भरतो परत. हाय आता सध्याला तर भागते असतं त्यांचं, उद्याच्याला भरतो.
हम्म हम्म.
भाकरी आणि भाजी तयार आहे. भाजी आज कशाची आहे का?
आमटी मटकीची डाळीची.
मटकीची डाळीची आमटी आणि भाकरी. जेवण करून घेऊ. गट्टूला आपल्या ते जखमा झालेत ना, कुत्रे चावले होते भांडणामध्ये, तर त्याला जखम झाली. त्याला खायला दिले पण खाय नाही, ते जखमाला त्याला लय त्रास व्हायला लागलाय. स्प्रे आणलाय मी हे मारायला, त्याला मारतोय स्प्रे, बघू आता काय होतंय ते. पण त्याची आज लय वाईट कंडिशन आहे, थांबत नाही घरी, गवतात जाऊन बसते. माशा हे बसू नये म्हणून स्प्रे चांगला आहे, आता स्प्रे मारून घेऊ. ते काय लावले
मी दार लावलं, चला म्हणलं तर आता दप्तर ठेवाय सुचायला लागले ह्यांना.
आणि मग ह्यांना बरं चला चला आपण चाललोय मग करायला आता मशीन ना नीट
या या दार लाव.
आणि ती बाई गेली आतमध्ये.
मग करायला चाललोय. बघू झालं तर झालं, जरा हडकलाय, लय उशीर करण्यात मजा नाही, उगा दिवसेंदिवस वाटोळ व्हायला लागले त्याचं.
म्हणून तू पळत आलाय. गट्टू
सोम्या
मुग आता आपला का वाळलाय बऱ्यापैकी, चांगला वाळला नाही पण करायला चालू झालंय, होतंय आता, व्हायला लागलंय आता.
अय्या
होतंय बरं का आता, होतोय म्हणलं आता.
अय्या, पडलं रे.
होय काय काम करा,
झालं काम झालं.
तिकडं आणा तिकडला खरं शेजानी शेजानी द्या म्हणलं शेजानी.
लय लांब बघा जरा. त्याचं नाही देत का असं.
हा
ती बघ चुळी आणखी.
थांबा दादाला टाकू द्या रे, लय घाई नका करू.
आणलं का रे? बर, हे झाला आपला इकडचा. हे थोडा थोडा आहे ती जरा वलसार आहे सगळा, त्याच्यामुळं आपण ते ठेवलं आहे माघार त्याला. आणि ह्याने झाडू आणलाय, ते खालचा मुग झाडून घ्यायचा आहे. इकडे एवढा झाला आहे आपल्याला, म्हणजे ही जवळजवळ किती असेल बापू हे?
एक सत्तर साठ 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 सत्तर
काढ बरं, काढ बरं तिकडलं हुक. साठ किलो असेल ते, साठ सत्तर किलो.
साठ किलो. हा हम्म.
साठ किलोची पिशवी तर आहे बघा ही सहज आरामात. साठ किलो झाला इकडं. तिकडं अजून जवळजवळ साठ सत्तर किलो होईल, म्हणजे दीड एक क्विंटलच्या आसपास जाईल का ग?
हम्म.
दीड क्विंटलच्या आसपास जाईल ना? एक क्विंटल तर चांगला होईल ना मस्तपैकी.
कुठं?
हां आहे. काय केलं तिकडं आज काम?
मुगाच शेंगा बडवीत बसली होती जाऊन, काय करू?
हम्म
तिकडचा मुगाच्या शेंगा पडल्या होत्या.
हे मुग आणि कंड जिरवला बघ माझा तर,
आ, काय तर बाबा
उचलू उचलू जार झालो. तशा शेंगात याचावं लागते ते, हिथनं पुढे एवढा मूग कधी करायचा नाही काय आहे मूग.
नुसतं बघ नाही करायचा, खाय पुरता केला बाद झाला बाई, चांगला नाही.
हा काय तर उग
ते काय राशी फजी ती बघ बरं, ही कसलं नास आहे.
ती काय जरा खराब झालं की काय खालनं ते भिजलेलंच आहे, ते भिजलेलं आहे, ते खराब झालं.
हा ही भिजलेलंच आहे का ही? काय करावं, थोड्यासाठी राडा केला बघ या पावसानं. नाही तर नाही काय करा.
भिजलेलं म्हणजे पाणी सुटलं ह्याला. ओलं जे होतं का एकदम हिरवागार, त्यांनी झालंय तसं का.
हा हा त्यांना झालं काय असं
आता तिकडचं उद्या करू का आता करायचा?
न काय बाबा, चला आता आलाय माणसाला आता कसं काय
हां राहू दे ट्रॅक्टर इथंच,
ही पोत
पोत गाडीवर न्यावं
शिवावं लागेल ह्याला.
का? फाटलंय काय मग?
नाही ती बांधवत.
हां ब गचा बांधू की दादा?
पसरून टाकायचं काय इकडला?
हां पसरून टाकावं म्हणलं मी, जरा झाडून काढावं आणि पसरून टाकावं म्हणलं. बापू चला तेवढं काम करून घेऊ आता,
मी पसरून टाकतो, झाडून काढतो.
आणि इकडे झाडू बघू बाबू.
मी काढतो झाडून. चल
काढतो ते.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. काल आपला जी मूग झालेला आहे ती मूग आपल्याला वर टाकायचा आहे. सगळा नव्हता झाला, पण अलीकडल्या बाजूला जे का कागदावर होता ती सगळा केला आपण. आता पलीकडला राहिला आहे. मग आज संध्याकाळी ज्याला चार वाजता लेकरं आली की मग ती पण करायचं आहे. आता सध्याला काल जी मूग झाला आहे आपला त्याला आता वाळू घालायचं आहे. वाळू घालायसाठी कागद पाहिजे, ते कागद मशनीखाली गुंतलेला आहे. मग मशनीखालचा कागद आता काढून आणू आणि घरावर नेऊ. आणि काल जवळजवळ साठ सत्तर किलो जी मूग झाला आहे आपला ती वर नेऊन टाकू. आज अजून भरपूर मूग होईल आपल्याला, तरी समाधानी खुश आहे मी. काय बघा कसं आहे, काय जरी झालं तरी झालं आहे आपल्या पदरात पडले, ह्याच्यात समाधान मानायचं, खुश राहायचं. किती जरी असलं आपल्याला तर कमीच पडतंय, त्याच्यामुळं त्याची लय आशा करायची नाही. हे बघा तूर आपली कशी मस्तपैकी, तीळसुद्धा तुम्हाला सांगतो लय मस्त आले ते, तीळ पण दाखवतो तुम्हाला. हे बघा तिळाला फुलं कशी लागली ते, मस्त फुलं लागली ते नुसते तिळाला. मधमाशा घोंगायला लागले ते तिळावर. आता थोड्या दिवसात परत तुरीला फुलं लागतील. तूर पण लय जोरात आहे आपले. आजचं वातावरण असं आहे, आभाळ आले पण हवा सुटली त्यामुळं आभाळ जाते पुढं. संध्याकाळपत्र तर काय पाऊस येईल असं काय वाटत नाही. आणि आज कसल्याही परिस्थितीत आपल्याला मूग करणे भागच आहे. म्हणजे मूग केला की आपण निवांत झालो. पीक असं अर्ध कसं राहिलं ना, म्हणजे धड शेतात बी नाही धड घरात बी नाही, तर जीवाला लय घोर लागतो. पाऊस पडतोय का, कुठं काय होतंय का. तर त्याच्यामुळं काल आपण इथल्या कागदावरचा सगळा उडीत केला, मुग मूग केला. ही थोडंसं वलसर होतं त्यामुळं ह्याला वाळायला घातलंय. आज हे करून घ्यायचं. तर मशिनीच्या खाली कागद आहे, ती कागद काढून घेऊ. मूग असं टाकला आपण वाळायला. आता चांगलं ऊन द्यायचं. ऊन दिलं की म्हणजे किडंही लागत नाही तर काय नाही तर खळखळ खळ वाळवून द्यायचा चांगला मस्तपैकी. एका उन्हात वाळेल का ग?
वाळते.
वाळतंय ना, चांगलं वाळवायचं.
हम्म.
आभाळ काळं काळं ढग यायला लागले ते मोठं मोठं. दुपारची वेळ आहे आणि आता आपण चिंगीला आणि गाईला पाणी पाजायला चाललोय. त्यांना आणू पाण्यावर. पाणी पिलं म्हणजे परत बांधू चरायला. माझ्याकडेच बघायला लागले दोघी, जवळच बांधले त्यांना मी, लय लांब बांधायला नको, पटकन पाणी हे पाजायला येत आहे. चरायला बी होतं इथं. खाल्ले का नाही आणि काय माहिती, आराम झालेला आहे. चिंगा चला पाण्यावर, चला दोघींना बी सोडतो आता पाण्यावर नेतो. खरं माझं लक्षच नाही. चिंगीला ज्या झाडाला बांधलंय मी, झाडाला म्हणजे काचलीचं झुडूप आहे, त्या झुडपाला बघा हे बघा, पण नशीब ह्यात अंडी नव्हती, नाहीतर पडली असती. पडली नसती बरं का. घर एकदम चांगलं आहे, मजबूत आहे. चिमणीचं घरटं कसं बनवलंय कसं बघा ना, गोल व्यवस्थित. ह्यात अंडी नाहीत. अंडी असती तर खाली इथं पडलेली दिसली असती. नाही, अंडी नाही ती. ती एक बरं झालं. रानातलं पाणी प्यायला लय आवडतं ह्यांना. रानातलं. दोघे इकडं आल्या आल्या तर आल्या म्हणलं प्या. असं असलं ना वातावरण की समजायचं लगेच लगेच पाऊस पडत नाही. आणि पाऊस पडायचं वातावरण असलं ना वारं शांत राहतं आणि असं ढग गोळा व्हायला चालू होतं. तेव्हा हे काळं कुट्टं ढग आहे. वारं स्थिर झालं की ढग गोळा होते. तर ढग एक झाला त्याला थोडासा गारवा लागला की पाऊस पडतो.
तूर कशी मस्त आली बघा. बारकं आपलं लागलं हे करायला,
काय त्याला आणलं गिळा आणला गेला.
हाक मारायला लागलं, हाक मारायला लागलं, हाक माराय खायला टाक म्हणायला लागलं काहीतरी. आता इथं थोडंसं वळ राहिली खुरपायची, ते आता खुरपाय नाही आलो आम्ही, पण त्याला खायला घेऊन जायचंय. तूर लय मस्त आली. आता किती उंच झाली असेल व तूर? तूर किती उंच झाली असेल? आ
ठीक आहे, आता एवढी झाली.
तुरीची उंची किती झाली असेल?
तूर ही जास्त उंच नाही जाणार, पण अशी डेरेदार होणार, अशी हितवर लागेल तरी. आणि परत वज झालं की खाली येईल अशी.
उंच पाय तवाच्या सारखी नाही का होणार? असं वरी हात केला तर तुरी शेंडा हाताला येत नव्हता, अशी नाही का होणार?
होईल की, अजून चालू आहे ना वाढ, हिची वाढ चालू आहे.
वाढ ही दोन महिन्याची तूर झाली तरी तीन साडेतीन फुटापर्यंत चार फुटापर्यंत गेली असेल अंदाजे.
राहिलं ते राहिलं गवत काढा
हा बघा की इथं थोडं राहिलं ते राहिलंच. ही दोन चार धनुर काढावं ह्यानं गिळ्यानं, मग बाकीचं गवत न्यायचं वासराला काढून.
निघलं का?
पुढे एक आहे आता त्या तिथं.
तसंच काढत चालू तिथं राहिलं एक.
हम्म तर इथे एक राहिलं की शेवग्याला फुलं लागली की आपल्या शेवग्याला फुलं लागली की. का आता शेजारीच काढायला ठरवलं. ही जास्त नाही, एवढं आहे.
एक एक काम तर होईल.
लागलं काढायला. एक दहा मिनिटं जातील हे ना. गोकर्णाचं वेल लय आलं तरी मध्ये लय नेलं चिंगीला खायला, चिंगीने खाल्लं. फुलं कसली भारी आली ती.
पावसाने जरा सुकलेत काय की फुलं. रताळे आलेत का हो खायला?
काय माहिती आली असतील,
बघितलंच नाही.
मी नाही बघितलं का.
ही रताळ्याचं वेल आहे. आता इथं नेमकी रताळी कुठं आल्या ती का मलाच बघावं लागते.
झालं कामापुरतं गावात, चिंगीला बी झालं, तुझ्या वासराला बी झालं.
बरंच आहे अजून इकडं.
बरं आहे
हम्म. ते राहू द्या, मी बरं राहू द्या.
करतो की सगळंच घेतो की. हां
हम्म. थोडंसं ती फक्त लोणा लोणा होता ती घेतला असताना वासराला, तिथे गेल्यावर निवडावं लागेल आता.
ते गेल्यावर निवडू.
हम्म.
चला कामच झालं तिथं आहे थोडा
इकडं आहे की, इथं आहे ढिगारा एक. माती आली काय?
माती सगळ्या अंगावर पडून शर्ट खराब होती.
झाली ही वळ तर खुरपून. आता त्यात
गावात बी झालं काढून आणि वळ बी झालं.
असंच पुन्हा एक तिथं थोडं राहिलंय कोपऱ्यात एका वळीला, ती काढायचं परत.
लेकरं आल्यावर आलाय मग आता एंड करायचं, मग आज एंड करून टाकू.
अं, राहिलेला मुग करून घ्यायचंय. एंड एंड शेवट.
त्यांनी
मुगाने लय ताप दिला.
कष्ट सगळ्यात आहे, काय सुखाचं आहे का सांग.
सुखाचं काहीच नाही, शेती सुखाची नाही, सुखाने करणाऱ्याची आहे <laughs> का नाही?
चिंगी गुळवेल खाते बघा, तिला गुळवेल लय आवडतोय. ती काय खाते लक्ष द्या, तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा गुळवेल आहे, आयुर्वेदिक वनस्पती सगळ्या खाते चिंगी, आणि हिचं दूध आपल्यासाठी खूप चांगलं आहे. चिंगा चला, इकडं गाई ही बांधल्या, चला घरी चाललोय मी. इकडे गौरव शर्ट राखतोय. मग गौरव काय चालू आहे उद्योग?
निवांत. चालू आहे आता अभ्यास परीक्षेचा.
कुठली परीक्षा आता?
अं, ह्याची I T आयची डी व्ही टी.
बरं, शर्ट ही वाढवायला लागलाय लागा, मला वाटलं शर्ट काय बनतोय काय की तो
नाही नाही, घरच्यांचे आहेत, आपण फक्त साईड बिझनेस आहे आता ही. <laughs> मग काय, घरी पण बसून आहे, मग तिकडच पण अभ्यास होतोय की.
शर्ट होय. <laughs> बर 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 बर.
हम्म.
काय पाऊस पडेल काय आता?
काय अब- गरम तर होतंय, तर पाऊस पडण्यावर या.
त्या दिवशी झाला बरा पाऊस आपल्याला, आहे का नाही?
हो, सोमवारी पडला भरा. हम्म.
शर्ट मोठी पाहिजे तरी, ही मेंढरवाली येते त्यांची शर्ट कसली मोठीची,
त्यांची मोठे असते, त्यांच्या जाती वेगळ्या आहेत, शहरांमध्ये पण जाती पडत असतीलच की.
ती जरा हायब्रिड जाते ती ती मोठ्याच्या मोठ्या असते, गावठी आहे आपली.
हा, हे आपली गावठी झाली आहे. हम्म.
पिशवी लाव तेवढी मागं. झाली तयारी आमची, मग आता चालू करतो. ही काय काल थोडंसं वलसर होतं तेवढं घ्यायचं टाकून, आता हे झालं की परत तिकडं पुढं घ्यायची मशीन आहे अशीच ट्रॅक्टर, आणि तिकडून आणायचं. झालं का? करू चालू? चालू करू का? कालची का लाकूड कुठं आहे रे? बारकं आणलेलं. हा
नाही माहित रे.
लाकूड लाकूड बघावं लागेल बरोबर. लाकूड बघतो चालू करतो आता.
काल उडीद झाला आपला.
मूग मूग
हा मूग मूग उडीदच म्हणतोय.
मुगाला उडीद आणि उडदाला मूग चाललंय आपलं.
परत उशीर झाला, दाखवायला जमलंच नाही आपल्याला.
दाखवाय म्हणजे काय घाई, असं आबाळ आलं, पाऊस नाही नाही आबाळ कसलं आलं पण पळापळी पळापळी नुसती.
पाऊस येतोय का काय होतंय का, आबाळ कसलं आलं होतं, आबाळ आलं होतं. त्या गडबडीत मूग इकडं आणून टाकायचा होता, मूग इकडं आणून टाकला, मशीन परत इकडं आणली, कागद गोळा केली,
कागद सुद्धा राहिली तर म्हणलं वाऱ्याने जाते आणि इतकं वारं बी सुटलं होतं.
परत घड्या घातल्या कागदाच्या.
तरी एक राहिलाय.
एक राहिलाय तरी.
आज कागद घरी आणून मूग वाळू घालायचा आपल्याला. मूग जरा वलसर आहे ना अजून, त्याला कडक वाळ.
हम्म. वर न्यायचं आहे आता, वर न्यायचं आहे.
हम्म
कामाची लगबग आहे.
आता खाली तिथं दारात.
पण झालं ही बरं झालं.
हम्म
मुगाचं थोडंफार नुकसान झालं बरं का, पण झालं ही चांगलं झालं, पदरात तरी पडलं.
हम्म
हा किमान आता तुरी बघायच्या, ह्या रानाकडे लक्ष द्यायचं आपल्याला. इकडं पाईपलाईन कर, पाईप आहे ह्याचं अंतर मोजू आपण.
आता इकडे ड्रिप करून घेऊ की.
हम्म?
हम्म हम्म
किती आहे अंतर?
चांगलं नाही का बघा, द्या सगळ्यात देऊन टाका मोडीला.
नाही नाही, ते त्या त्या पाठवणाला असते पाईपा वरच्या
बघा तुम्ही, हाय त्या आंब्याच्या पाठवणाला हाय त्या,
असल्या तर आहेत ना. हां, आंब्याच्या नाही, त्याच्या वरच्या पाठवणार ते जरा चांगले असले तर ते बघू इथं हातरून.
त्याच्या वर्षावी पाठवणाला हाय त्या. हम्म. बघा मग तुमच्या मनाने.
हां.